गाईस, तर आता रेडी वगैरे झाले मी आणि you know आज होली आहे, सो आता मी तिकडेच चालली आहे होलीच्या इथे. आता पाय वगैरे पडायला जाऊया आम्ही आणि मग परत रिटर्न येऊ आणि मग नंतरला रात्री जेव्हा होली पेटते तेव्हा परत तिकडे जाऊया. सो चला आता जाऊया, पाय वगैरे पडून येऊया होलीच्या इथे. ब्लॉग काढत होता चांगला मी मस्त. ही मैदाच आली मला भेटायला. चल, हिला सोडायला आले मी. जा रही है तो घर पे अभी दो मिनट का काम था, डिस्टर्ब किया इसने मेरे को. चल चल, हाय तो बोल मेरे फैंस को, बाय. ठीक आहे ठीक आहे, चला आता मी सोडून येऊ. हॅलो गाईज, मी परत आलो आता इथं होली जवळ आणि इथे लोक सगळे आता रील्स काढतात. गाईज, चला आता पायावर पडलो, रील्स वील्स काढले आमच्या मम्मी सावी. सो आता आम्ही परत घरी जाऊ आणि थोड्या वेळात परत इथे ऑर्केस्ट्रा जो आहे तो चालू होणार आहे, मग त्यासाठी आम्ही परत येऊ आता इथे रात्री. आम्ही थोड्या वेळानंतर. चलो आता घरी जाऊया. घरी घरी. ई ई आली नाही माझ ब्लॉग मध्ये माझे. आता आलो, चल. इथे बघा, रिद्धी दिदी आले आता इथं, किरण दिदी आलंय, प्रांजल आहे आता आपल्या बरी, वैष्णवी जुनी मेंबर आहे आपली. फोटो वगैरे काढून झाले आता आमचे. हाय. फुल कलर वगैरे आणले, आता सगळे कलर काढतात.
पार्लरवालीची कमाल होती काल. ए, नवरी चेंज होती, नवरी ओळखा नाही.
काय नवरी चेंज, नवरी चेंज. <laughs> पूर्ण तयारी करून ठेवले, कलर वगैरे आणले. आता रात्री सगळे कलर लावतील आणि प्राइस डिस्ट्रीब्युशन त्या दिवशीचे गेमचे. हे बघा, आता इथे सगळी पब्लिक जमलेली आहे. चिंचाली, म्हात्रे आली, परत अजून पण खूप लोक आहेत. तर आता हे म्हातारीचे लोक आलेले आहेत होली पेटवण्यासाठी. तर आता थोड्या थोड्या इथं होली पण पेटेल.
इथे ममता इथे आमच्या फुल स्ट्रेस मध्ये आहे. तर काही तुम्ही बघू शकता, आता तसं दोन्ही होली जे आहेत ते पेटलेले आहेत. हे बघा, दोन्ही होले पेटले आहेत आणि आता आम्ही इथं स्टेजवर आहोत. सो हे बघा, द्रोणी वगैरे आले, इथे सगळे उभे आहेत. साडी बिडी घातल्या असं द्रोणीने आज भारी दिसते एकदम.
उंगावला महिन्यामध्ये ग महिना शिमगा उंगावला.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
आमच्या क्लासचे स्टुडंट भेटलेत मला इथं, सायन्स आणि भाविक. चांगली गोष्ट आहे.
फॅन ना शेवटी दीदीचे फॅन आहेत खूप मोठे.
Thank you thank you thank you Namit भाई. Happy Holi happy Holi happy Holi. आपले विनीत मडवी काय बोलणार?
काय नाही, नेहमीप्रमाणे तेच जे चाललंय ते.
हॅपी होली.
हॅपी होली.
<laughs> अरे वेदांत दादा, कसं कसं वाटतंय कसं वाटतंय होली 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 नेहमीप्रमाणे यांचं रोज नेहमीप्रमाणे. सुधारणार नाही, सुधारणार नाही. आता इथे संगीत खुर्चीची स्पर्धा आहे, ती आता चालू झालेली आहे. हे बघा, पहिले सगळे ज्येष्ठ बसलेले आहेत, त्यानंतर महिला, मग मुलींचे वगैरे होणार.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. वंडे
संगीत खुर्ची गाई, संगीत खुर्ची. अरे मम्मी.
पारिले बंधवानी हो, पारिले बंधवानी. रेखांदा.
सो गाईस, तसं आता डा गेम्स वगैरे खेळून सगळं झालेलं आहे आणि आता इथे डान्स होणार आहे जोनी पाटीलचा. हे बघा, रेडी होते. सो लोकांचा तुमचा तिचा डान्स होईल आता. एक्सायटेड आहे, एकदम एक्सायटेड. चला आता मी दाखवते तुम्हाला तिचा डान्स.
नंबर वन युट्यूबर होईल. आपल्या आग्र्यांचं नाव पुढे गेला पाहिजे. प्रमिला म्हात्रे त्याचा सत्कार करत आहेत. जोरात टाळ्या वाजवा, जोरात. असे छान छान व्हिडिओ आपल्या गावाचे कर आणि छान छान आयडिया अशाच नेहमी आम्हाला दे. आता तो उखाणा तर नाही घेणार, पण दोन शब्द दोन शब्द बोलेल.
घेऊ शकतो, घेऊ घेऊ शकतो.
दोन शब्द, दोन शब्द, दोन शब्द.
पुढचा बोल चौथा.
पुढचा बोल चौथा.
हा, मग दोन आणि शब्द झाले, दोन शब्द.
दोन आणि शब्द झाले.
नाही, तो काहीतरी माझ्याबद्दल काहीतरी स्तुती असे शब्द बोलणार आहे. माझी स्तुती कर का मी जाम पातळ आहो.
तुम्ही
मी जाम पातळ आहो.
नाही नाही बोल झालं.
नाही नाही, सांग गावात खूप छान युट्यूबर आहेत.
खूप सुंदर आहेत. हा, मी पण खूप छान आहे.
जर असं तुझ्या मुले दुसरे पण युट्यूबर तयार झाले पाहिजे.
हा आहे ना, ही कोण तयार झाली ना, ही बघा ही एक.
काहीतरी सांग ना. झाले पण अजून काहीतरी सजेशन.
हा, अजून अजून एक तर आहे कुठे गेली?
बेस्ट युट्यूबर ghansoli गाव याचा त्यांना अवॉर्ड देण्यात येत आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा. ए! गाणी बोल मला, गाणे बोल.
गाणे.
ए, सगळी झोपतील ऐसा बोलू नको.
I love you बोल मग मग I love you बोल.
मी लव मी.
नाही, मी ना I love you बोललेला ना.
मी लव मी.
तू मग
टू थ्री फोर.
मी ना कवरा बोलला.
Guys, like, share, subscribe.
Prachiti Madhavi हिला सुद्धा सपोर्ट करा, हिचे पण फॉलोअर्स वाढवा. आपल्या गावच्या पोरी पुढे गेला पाहिजे. बघा, पोरी पोरगी दाखवते, फक्त चूल मूल पर्यंत राहू नका, त्याच्या पुढे पण काय ना काय आहे जग. जरा बाहेर निघा.
तिला चार शब्द बोलायला.
हा, तिला बोलावा.
ती तर गाणी बोलाल नाही, ती उखाणा घ्याल, फक्त मधील टिंब टिंब बोलाल.
हा हो, तुला ही पण युट्यूबर आहे, काय बोलतेस?
दोन शब्द बोल. चार बोल बाई, चार.
नको नको, दोन बरोबर आहे.
ए, मी दोन बोलले हो, तू चार बोल. हा, तू चार.
मी आता सगळ्यात पहिले तर माझा एवढा मोठा चॅनल पण नाही, बट हे दिलं माझ्यासाठी खूप मोठं आहे. So thank you so much सर्वांना जे माझे व्हिडिओ बघतात, सगळे लाईक करतात, शेअर करतात. Thank you so much, thank you आणि गिफ्ट दिल्याबद्दल.
Thank you.
महिलांचं कौतुकास्पद आहे. ह्या वयातही त्यांना खेळायचा उत्साह बघून खूप छान वाटतं. अशाच खेळत राहा, असंच आमचं मनोरंजन करत राहा.
बघा, या वयात त्यांचे आपले रोज काय ना काय दुखतात, पायच दुखतात, कंबरच दुखतात.
नाही,
या महिला खेळतात, खरंच सांगते, इतक्या छान धावत होत्या, इतक्या छान खेळत होत्या खूप, पण त्या खेळल्या.
ऍक्च्युली इथं पण आल्यावर सांगत होत्या का माझं पाय दुखते, पाय दुखते, पण खेळताना एक नंबर खेळल्या.
खरंच सांगते, मला ना वाटत या वयात आपण गेल्यावर खेळू शकतो. मेन कार्यक्रमात जर आपण सहभागी झालो हीच खूप मोठी गोष्ट आहे. काय वाजवा जोरात.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
माराय माऊलीला हो, माराय माऊलीला, बेंड बाजा वाजून
नाही, नवऱ्याला बोलू तर उचलाला, मी उचलतोय ब्लाऊज पीस म्हणा.
आणि तुला मला
उकाना घेता त्या उकाना
तुला साडी, मला ब्लाऊज.
या नाचतात ताई, नाचतात, नाचा. हा नाही नाही बरोबर, मी वाटाणा नाचले, तुम्ही दिलविल नाचा. चला योच भारी आहे, नाचा. बघा दिल पंढरी शेठ फडके. हा नाही नाही योच नाचा फास्ट.
जणू कुणी सुंदरी माझ्या दिलाची राणी, स्वप्नातील हूर परी, बनवायची हाय मला लाडाची घरवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅगजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी.
चला यांचा सत्कार करण्यात येत आहे.
सारे नाचा हो, वाजूनी सारे नाचा, पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हौलीचा सण मोठा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हौलीचा सण मोठा.
या की सुनबाई, सकाळपासून पोळ्या खूप लाटल्यात या.
अरे ये, तिला नवरा पाहिजे जोरीशी यावाला. ये नवऱ्याला पहिलेच नाईटला नवरा आणि मुलला जावं तर तो कामाला गेला दिवाला.
ती पण नवरा नाही
हा असा बायकोला एकटी एकटीला टाकून जाते.
काय केली
बाला नीट लक्ष ठेव, कामाला गेलाय का बीचे बाईच्या जवळ गेलाय.
बायको तर रास हाल, बायको तर रास हाल बोलली आहे ना. नुसत्या पोळ्या लाटून लाटून लाटून.
बाला जीनची पॅन्ट घेतलीस ना म्हणून नवरा पळाला, सारी नेसलं असतं ना राहुल असता नाही. सत्कार करत आहेत खूप छान. तो लक्ष्मी लक्ष्मी यांच्यातर्फे, कारण की रात्री येते ना आता सध्या तू.
हौलीचा सण मोठा.
गाईज, लिटरली दीड वाजले, दीड, आणि अजून यांना गेम खेळायचे आहेत. जस्ट बक्षीस समारंभ सगळा झाला आणि अजून यांना गेम खेळायचा. माझा ड्रेस. Happy Holi guys. चला आता बघू, गेम नाही खेळली तर बरंच आहे. झोप आले, जाम झोप आलंय. बघूया आता. सगळी आता होली खेळतात, होली. हे बघा, कलर्स कलर्स. आता हे सगळी आता होली खेळतील. समर्थ. <laughs> हे बघा.
भेटूया नक्की.
चला ये ये ये. Happy Holi, happy Holi. ये guys, Holi Holi Holi, happy Holi, happy Holi. Guys, dress को नहीं खराब करने का. नानी, उद्या भेटा मग, उद्या चालेल, येते. बाय. हो हो, चलो गाइस, गेम नहीं खेलने का है अभी. भाग रहे एक दूसरे से. Happy Holi. Guys, what is this यार? पूर्ण मागवला. रितेश, भेटू उद्या. हॅपी होली.
होलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक म्हात्रे, पाटील, भोईर, मडवी, भोपी, रानकर,
सगळे सगळे. भोपी, रानकर, अजून बु- अं, अजून अजून सर्व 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 सर्व.
सर्व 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 कुटुंब.
चलो guys, Holi Holi, happy Holi Neel. आता आपण नानीला विचारूया ते काय बोलतायत आता काय नाही होलीबद्दल. ते सगळं अरेंज केलं, ते खूप मदत केली आणि त्यांच्यामुळे सगळं जे अं, झाले दोन दिवस होलीचे खूप गेम्स किंवा होलीचे सोंग किंवा आज जे सगळे गेम झाले किंवा बक्षीस समारोह वगैरे सगळं त्यांच्यामुळे सगळं पॉसिबल आहे. सो आता बघूया त्यांचे, आपण विचारूया त्यांना काय वाटतं आणि काय नाही.
आपल्या घणसोली गावात परंपरेनुसार होळी साजरी केली जाते. त्या हो त्या होळीमध्ये आपण शिमग्या शिमग्याचे सोंग आणि नाच गाणी, सांस्कृतिक कार्यक्रम करतो. आणि ही वर्षानुवर्ष आपली चाललेली ही पि पिढी तर ह्या वर्षी या वर्षी यंदाच्या वर्षी यंग होली उत्सव म्हणून आपण मं महिला मंडळांनी हा नवीन जो शिमग्याचा सोंग काढलेला आहे आणि चार दिवस आपण हा जो कार्यक्रम साजरा केलाय, साजरा करतोय यंग होली उत्सव ह्यांच्या मंडळामार्फत कार्यक्रमासाठी मी जो हातबल लावलेला आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी मला जो भरभरून प्रसिद्ध प्रतिसाद दिलेला आहे, असाच प्रतिसाद मला दरवर्षी देत राहा आणि मी अशीच तुमच्या पाठीमागे राहीन, तसेच तुम्ही माझ्या पाठीमागे राहा आणि मी अशीच काम करत राहणार.
नक्की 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 नक्की. सो गाईज, खूप मस्त बोलल्या आता नानी. नानीच्यामुळे सगळं पॉसिबल झालंय खरं बोलायला गेलं तर. आणि नीलनी खूप मदत केली आणि एक रितेश दादानी, तुमच्याच आयडियामुळे सगळं झालंय नानी. Thank you so much. तर आता पुढच्या वर्षी पण असंच होऊ दे परत चांगला. भेटूया.
येस.
Happy Holi guys. वाटत चांगले. हॅपी होली गाईज.
लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे, हौलूबाई गोरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे, हौलूबाई गोरी ये गो. पैयाचा दुले रागो हौलाय दुले रागो, उरेल तुझे मेरी ये गो. पैयाचा दुले रागो हौलाय दुले रागो, उरेल तुझे मेरी ये गो.
गाईज, जाम म्हणजे
मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो.
काही लावून
मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना.
टेस्ट मला चांगलं घाण लागतंय.
चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना.
Guys, what is this? हे काय आळशी त्याला नवीन कपडे खराब केला. गिफ्ट भेटले गाईस, ग्लास पिवायला येतं मग आता.
बघू फुटतान का फुटला का ओरिजिनल?
ओके, फुटला ओरिजिनल, नाही तर मग प्लास्टिकचा.
अरे आता त्याला रंग लागलाय.
गाईस, आता आम्ही चाललो घरी. हे बघ, हे बघ, हे बघ, गे बंगल्यावर चालले. अवतार गाईस, काय अवतार करून सोडले आम्हाला. सिरियसली नवीन ड्रेस होता. सिरियसली यार, शी रडायला येते यार. मला तोंड बघून हसतील सगळी. मस्त दात पण गुलाबी गुलाबी झाले. जाम बेकार शी अद्दा आहे. उद्या होली नाही येणार मी. चाललो, जाम केलो, उद्या झाली. Bye guys, bye bye. अरे माझा गिफ्ट यो.
कालचा आयो.
And guys, best YouTuber award. मस्त राहू दे. चला आता बॅकग्राऊंड चांगलं नाही, ॲडजस्ट करा. Finally guys, first time award भेटला मला, जाम खुश आहे. Thank you so much सगळ्यांचा. हसू नका आता माझ्या चेहरा बघून. चला चाललो मी, बाय बाय.